आपण पाहत आहात महा टाईम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या. 6 जानेवारी मराठी पत्रकार दिनानिमित्त आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते अक्कलकोट शहर व तालुक्यातील विविध वृत्तपत्रात काम करणाऱ्या तसेच चॅनलमध्ये काम करणाऱ्या पत्रकारांचा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार बाबासाहेब निंबाळकर, राजेश कुमार जगताप, स्वामीराव गायकवाड, नंदकुमार जगदाळे, मारुती बावडे, रमेश भंडारी, चेतन जाधव, योगेश कबाडे, रविकांत धनशेट्टी, शिवाय आळवार, अरविंद पाटील, प्रशांत भगरे, बसवराज बिराजदार, शिवलाल राठोड, यशवंत पाटील, महेश गायकवाड, शिवानंद गोगाव, कमलाकर सोनकांबळे, गौतम बाळशंकर, सोमशंकर जमशेट्टी, प्रवीण देशमुख, अभिजित पत्की आदींचा आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी विविध पत्रकारांना शाल, पुष्पगुच्छ, भेटवस्तू देऊन सन्मान केला. याप्रसंगी अक्कलकोट नगरीचे नूतन नगराध्यक्ष मिलन कल्याणशेट्टी, शिरवळचे नेते अप्पू बिराजदार, माजी पंचायत समिती सदस्य राजेंद्र बंदीछोडे, मल्लीनाथ आळगी, चंद्रकांत दसले, नागेश कलशेट्टी आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते.